नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुका व परिसरातील भाविक भक्तांसाठी एक अपूर्व सोहळा व पर्वणी आयोजित करण्यात आली आहे. श्री स्वामी समर्थ मंदिर जतचा चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त सोमवार दिनांक 2 डिसेंबर ते 5 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केला आहे. वर्धापन दिनाचे औचित्य साधून चौथ्यांदा आपल्या सर्वांच्या आवडीची वाहिनी झी टॉकीजवरील सुप्रसिद्ध गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा कार्यक्रम आयोजित केला असून या मधुर अमृतवाणीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कीर्तनाची वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत, दुपारी 1 ते 2 व रात्री 9 वाजता महाप्रसाद आयोजन केले असून तरी सर्व भक्तांनी या सोहळ्याला उपस्थिती दर्शवावी ही विनंती. आयोजक श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट, जत, जिल्हा सांगली. स्थळ श्री स्वामी समर्थ मंदिर, छत्रपती शिवाजीराजे नगर, RR college मागे, जत.